नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनितामध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी मस्त कुरकुरीत असे कांदा भजी बनवलेले. ह्या पावसाळ्यामध्ये एकदा नक्की करून पहा, तुम्हाला आवडेल. त्यासाठी मी ते चार कांदे घेतलेले आहेत, तर उभे कट करून घेतलेले आहे मी कांदे. ते एका बाउलमध्ये काढून घेते मी आणि कांद्याचे जे पाकळ्या आहेत ना ते पूर्ण सुटसुटीत करून घ्यायचे आहेत आपल्याला अशा प्रकारे. त्यामध्ये मी तीन मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, चिमूटभर हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ. तर हे सारं मिश्रण आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी दोनच चमचे पाणी घेतलेलं आहे. पूर्ण कांद्याचंच पाणी सुटायला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, छान तयार झालेलं आहे. दोन चमचे पाण्यामध्ये ते भजीचं हे बा बॅटर बनवलेलं आहे मी. आणि तेल गरम करायला ठेवले होते मी, एक एक करून तेलामध्ये सोडून द्यायच्यात. जर आपल्याला कांदा भजी कुरकुरीत हवे असेल तर त्यामध्ये आपल्याला खायचा सोडा यूज करायचा नाही आहे. सोडा यूज केल्यामुळे ना भजी मऊ बनते, तर कुरकुरीत नाही बनत. तर मी तर सोड्याचं यूज केलेलं नाही आहे, म्हणून कुर भजी ना कुरकुरीत झालेले आहेत खूप छान. तर अशा प्रकारे आपले भजी बनवून तयार झालेले आहेत, कांदा भजी मस्त कुरकुरीत असे. तर हे भजी तुम्ही सॉससोबत वगैरे खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.